तर हे बघा, इथे आता गोंधळाचं मटण तयार होतंय पातेल्यामध्ये आणि फारुखबाई बनवतायत. तर इथे मसाला टाकलेला आहे बघा, कलर बघा तुम्ही. हा, इकडे मसाला टाकला गेलेला आहे. माहेरी आलेली आहे पिंपरीला.
होता तिकडून बहिणी कुठून उभी राहिली?
तर काकांच्या मुलाकडे गोंधळ आहे.
तो म्हणे आत्या मी आता सध्या देवगाव रंगारी.
तर माझ्या भावाच्या मुलाचं आज म्हणजे गोंधळ आहे. इकडे मटण वगैरे करतात.
ते म्हणा काय काम होतं, एक आमची भिशी होती.
तर इकडे मटण शिजणं चालू आहे दोघं पातेल्यांमध्ये.
त्या सरना मी त्यासनी कितीदा म्हणू
तर रात्री असतो गोंधळ, तर तुम्हाला मी दाखवेलच कसं बनवतात ते.
प्रेमनी भाषा आहे, कळतच नव्हती.
आणि खूप छान मस्त रात्रीचा कार्यक्रम राहील, तुम्हाला दिसेलच थोड्या वेळात.
म्हटलं बघू, म्हटलं काय करू बाबा. म्हणे आता तुम्ही
तर हे सगळे माझे माहेरचे मंडळी बसलेले आहेत आता इथे आणि पाहुणे येणारे चालू आहेत आता सध्या.
घर आहे ना सातारा पोलीस चौकीच्या अंतर्गत होतं, जा म्हणते तिथं.
तर हे माहेर आहे माझं.
मग तिथे गेल्यानंतर चेक घेतलं.
तर दाखवेल मी तुम्हाला पुढे सगळं.
पिंटू ना आता आता पाहिजे ना.
तर हे बघा, इथे आता गोंधळाचं मटण तयार होतंय पातेल्यामध्ये आणि फारुखबाई बनवतायत.
कुठं? कुठं?
तर किती आहे? तीन बकरा आहेत का? याच्यात अर्ध शिजतंय, ये याच्यात दोन आहे का?
दोन आहे, दोन याच्यात याच्यात एक आहे.
और आपने क्या क्या डाला भैया?
याच्यात एक आहे.
याच्यात कांदे, हळद, मीठ, खडा मसाला.
हा हा का?
कांदे, हळद, मीठ आणि खडा मसाला.
मीठ, खडा मसाला. याच्यामध्ये ते सूप म्हणजे मटण शिजतंय.
हा, म्हणजे पाण्याच्या ऐवजी फक्त कांदे, हळद, पाण्याच्या ऐवजी पूर्ण कांदा वापरलं बुवा असं.
हो, माझ्या मोठ्या वहिनी आहेत, म्हणजे नवरदेवची आई,
आंटी तू बदलले ना आंटी.
नाही, मी नाही.
माझ्या भावाची मिसेस. त्याच्या मुलाचं लग्न आहे, तर त्याचा गोंधळ आणि गोड जेवण, तिखट जेवण चालू आहे मस्त. इथे सगळेजण पाहुणे येत आहेत, छान मजा चालू आहे.
चांगली गुण येत त्या कणी का नाही गोपाळ डॉक्टर नाही त्या.
वहिनींनी खास बोलून घेतलं, मी लग्नासाठी आलेली होती आज, तर इकडे डायरेक्ट आली मग.
एक का दोन गोळा होता.
तर वहिनी आणि भाऊने बोलून घेतलं, तर आलेली आहे.
ती अशी चोळा तशी.
हो, गौसा नावच गोपाळ डॉक्टर.
तर एक तिखट जेवण असतं, ते तुम्हाला मी मटणाचं दाखवलं. आणि एक गोड जेवण असतं बघा, इथे पुरणाचे मांडे असतात, ते होत आहेत बघा. या आमच्या वहिनी आहेत, या बनवतायत मांडे. तुम्ही बघू शकता, मस्त चुलीवरचे मांडे असतात हे. तर वहिनी बनवताय आता.
आयती
हे बघा, असा गोळा तयार करता.
आयती वाटत. या सकाळी होतात ना जळगावले, मग मनात माव येतात नाही.
हे बघा, या पोळ्या लाटता येते आता मस्तपैकी. कसा मांडा तयार होतो तुम्ही बघा.
वर तोंड करा थोडं खाल
या
लिहिल तरी लेत
मान.
इथे लोळा तयार करताय आणि इथे पोळ्या करणं चालू आहे बघा.
वापस तवा माझी साबण झाले तुम्ही मस्त वाटत त्यासाठी सर. कोणाला सांगते तू?
हे बघा, या आमच्या सुगरण वहिनी आहेत, किती छान मस्त मांडे तयार करताय बघा.
वर मान जर युट्यूब वर देखन देव का वहिनी कथा येऊन म्हणजे आली.
हे बघा, किती छान मांडे असतात इकडचे. हे फक्त आपल्याला गावाकडेच बघायला मिळतात.
अक्का वा का कुठे गे आलू बेलनी बघ नाही दिले का तुमच्याकडे भाजी गाली छोटी.
नाही.
हे बघ, कसं हातावर पोळी फिरवतात तुम्ही बघू शकता.
आणि त्या म्हणतात समोर दिदी का दी ग.
आणि हे आता मग खापरवर टाकतात बघा.
बारी टाकेला घेत ना काही.
तर इथे बघा या झालेल्या पोळ्या तुम्ही बघू शकता किती सुंदर पोळ्या आलेल्या आहेत. गुळाच्या पोळ्या आहेत या. पोळी इथे उलटली आहे, तुम्ही बघू शकतात किती छान मस्त दिसते. वरच्या वहिनी आहे बघा, पोळ्या उलटायचं काम चालू आहे यांचं. हा तुले बिलेस ही जी लोळा करते ना, ही माझ्या लहानपणी वेण्या घालायची. हा माझी काकू जर गावाला गेली तर हिच्याकडे वेण्या घालायचं काम होतं.
मोठी मम्मी जळून करून घेऊन.
केस एवढे ताणायची हिला. आता मी व्हिडिओमध्ये बोलते, खूप त्रास दिला हिने मला. ही माझी माझी काकांची मुलगी आहे, ही अमळनेरला असते. ही पण आली गोंधळसाठी. तर मस्त मजा करणार आहोत आम्ही. हे बघा त्यांनी आधी धनेपूड टाकली, खोबरं तुम्हाला दाखवते. हा आता खोबऱ्याचं किस टाकलं त्यांनी.
कारागिरच भारी म्हणजे निरगुडीला.
हा कारागीर भारी आहे ना.
मग
हे बघा असं खोबऱ्याचं किस टाकतात ते. काका तुम्ही काय काय टाकलेलं आहे याच्यामध्ये भाजीमध्ये?
आता पहिले कांदे, हळद, मीठ, खडा मसाला.
हा हा हो का? हा
त्याच्यानंतर आता टाकलं धने पावडर, खोबरा किस.
हा हा हम्म.
हो, हे शिजल्यावर मग ते मिरची आणि
नंतर आता हे खोबऱ्याचे किस. तर इथे मसाला टाकलेला आहे बघा, कलर बघा तुम्ही. हा इकडे मसाला टाकला गेलेला आहे, चटणी बघा तुम्ही, कलर किती सुंदर आलेला आहे.
इकडं पाणी
तिकडे मामा त्यांना दाखवत काय?
हो यांना यांच्यासाठी <laughs> मसाला आणि घट्ट भाजी बघा तुम्ही किती छान आहे. वा काय वास पण येतोय छान मस्त पैकी.
नाही, वासनाला मागं मिरच्या पीठ आम्हाला काम नाही आहे.
हा ना. तर आम्ही आता थोड्या वेळ शेतात चाललेलो आहेत मस्तपैकी. या वहिनी आहेत माझ्या आणि ही माझी बहीण आहे.
आणि इकडे बहीण आहे. हाय.
इकडे भाऊ गाडी चालवतोय आणि भावाची मुलगी बसलेली मयू. तर इकडे सनसेट पण आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे पोचलोय आम्ही आता शेतात, मस्तपैकी छान वाटतंय, सनसेट आहे. आणि हे भावाचं शेत तुम्हाला दाखवते आता मी.
हे बघा, हे मिनी ग्रास आहे. तर इथे शेजारीच काकांची केळी आहे. इकडे हा भावाचा ऊस आहे. नंतर इकडे पण ऊस आहे, तुम्ही बघू शकता. हे ठिबक सिंचन आहे. हा मोठ्या भावाचा ऊस आहे.
आपले मट
इथे बघा, गावातल्या मंदिरात आलेलो आहे आपण. चक्रधर स्वामींचं मंदिर इथे. इथे काकाच्या मुलाची शेती होती, त्याने मंदिरासाठी ही जमीन दान दिलेली आहे. दर्शन झालंय, आता आपण गावात जाऊया. गोंधळाची वेळ झालेली आहे. हा नवरदेव आहे आणि हे सगळे आमचे नातलग आहेत, म्हणजे आमचे पूर्ण वाड्यातले काका काकांचे मुलं वगैरे. हा सगळा ताटांमध्ये नैवेद्य घेतलेला आहे. तिथे जाऊन हा नैवेद्य द्यायचा असतो, मग पूजा वगैरे होते तिथे.
काहीच नाही दिल्या. ए जावा ना.
हे बघा, दिवट्या बुधल्यांची इथे पूजा चालू आहे. इथे नदीजवळ यावं लागतं गावाच्या बाहेर.
पाटलं दिले ना.
आता पूजा झालेली, सगळेजण आम्ही गावात म्हणजे घरी परत आलेलो आहे. बघा, इथे जेवण चालू आहे सगळ्यांचं. तर मस्तपैकी गोंधळाचं आमचं जेवण झालेलं आहे, मटणाचं, बाजरीच्या भाकरी आणि जवळजवळ दोन ते तीन तास जेवण चालले. खूप गर्दी होती. तर ह्या जेवणासाठी असं असतं ना, ज्यांना आमंत्रण नाही ते खूप गर्दी करतात. तर बराच वेळ गर्दी चालली जेवणाची, बाया माणसं वगैरे. आमचंही जेवण झालं, आता आम्ही आलेलो आहे घरी चाळीसगावला. तर तुम्ही बघितलं गावाकडे कसं असतं गोंधळ, पूजा वगैरे सगळं, ते तुम्हाला पूर्ण मी दाखवलेलं आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तर भेटू आपण पुन्हा नवीन रेसिपीमध्ये किंवा व्लॉगमध्ये. धन्यवाद.